हॅलो नमस्कार, मी गौरी किरण म्हणजे सावळ्याची जणू सावली या मालिकेतील जयंती आणि इट्स मज्जाच्या माय फर्स्ट या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आयफोनच सिक्स्टीन माझा मीच घेतलाय. त्याच्या आधी नवऱ्याने खूप लाड केले, पण त्याचं असं म्हणणं होतं की आधीचा आयफोन तुला का द्यायचा आहे, मुळात तो आत्ताच घेतलेला आहे. तर म्हटलं नाही, नवीन आहे, मला घ्यायचा, तो माझा मलाच घ्यावा लागला. फना म्हणजे मी थिएटरच मुळात सेकंड इयरला असताना बघितलं, त्याच्या आधी मी थिएटर बघितलंच नव्हतं. आणि कोल्हापूरला आत्याकडे गेले होते तेव्हा आमिर खानचा फना बघितला होता पहिल्यांदा. नवऱ्यालाच. अगं बाई, नाईट आउटच आहेत, कारण खूप आधीपासून शिक्षणासाठी बाहेरच राहतेय मी, त्याच्यामुळे कधीही नाईट आउट, कारण खूप मुली मुली आम्ही एकत्र राहायचो. मी तिसरीपासून जेवण बनवते, त्यामुळे ते लक्षातच राहणं शक्य नाहीये की काय फसलंय. हां, मी अशी आहे ना की माझं कोणावर क्रश वगैरे नाही, म्हणजे मी त्या टाईपचं नाही आहे की अरे की हा कसला भारी दिसतो. पण जेव्हा अचानक माझ्या आयुष्यात मार्वलचे सिनेमे यायला लागले होते, कारण त्याच्या आधी मी खूप नावं ठेवायचे, काय बघता ते सारखं वगैरे, आणि एका सिनेमामध्ये कुठेतरी कॅप्टन अमेरिकेला दाढी होती आणि मला असं झालं की अरे काय भारी दिसतोय हा. <laughs> नवऱ्यालाच लिहिलेला लव्ह लेटर मी ॲक्च्युली. नातेवाईकांकडे खूप शिक्षण झालंय माझं, लहानाचं मोठं, त्यामुळे खूप मार खाल्लाय मी कुणाचाही कशाहीसाठी. पहिला फोन माझ्या बहिणीने मला घेऊन दिला होता जेव्हा मी मुंबईत येणार होते दोन हजार दहा साली, कारण सेफ्टीसाठी म्हणून काहीतरी असावं म्हणून तिने मला एक फोन घेऊन दिला होता. मला आठवत नाही आता कुठल्या कंपनीचा आहे, आणि तोही चोरीला गेला होता मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये आणि मी खूप रडले होते. नाही, हा रिजेक्शन विजेक्शन काही नाही. <laughs> लकीली माझ्या आईला माझ्यावर, म्हणजे ती असं म्हणते म्हणूनच सांगते, मोठेपणा नाही करत आहे मी, पण मी म्हटलं तसं की लहानपणापासून जेवण बनवते, लहानपणापासून थोडेफार पैसेही कमावते, अगदी गणपतीच्या कारखान्यात काम करण्यापासून स्वतःच्याच बाहेर झेरॉक्स सेंटरवर बारावीमध्ये मी काम करायचे, तेव्हापासून मी पैसे कमावते, त्यामुळे तिला नेहमीच दोन्ही मुलींबद्दल फार अभिमान वाटतो. कारण कारण खूप आहेत त्याला, पण ती ती खूप प्राऊड आहे माझ्याबद्दल. आणि हां <laughs> फर्स्ट फॅन पुष्पक नंतर खरं तर म्हणतात ना पद्धतशीर मला ओळखायला लागले. त्यातही अजूनही गंमत की बऱ्याच जणांना पुष्पक मधली ती स्मिता मीच आहे हे नाही कळत. पण पुष्पक नंतर मला खूप बायका येऊन की अरे काय छान काम केलं किंवा स्मिता कशी आहे याचं सगळ्याचं खूप कौतुक करायचं त्या. आणि मग खूपच सुंदरानंतर आमची दीदी कशी तुझ्यासारखी आहे पर्यंत, आणि आता जयंतीचं तर तुम्हाला माहितीच आहे. फर्स्ट जॉब, ओके, मी म्हटलं तसं की बारावीत असताना मी झेरॉक्स सेंटरवर काम करायचं दापोलीला, तर तो माझा फर्स्ट जॉब होता. सहाशे रुपये त्या झेरॉक्स सेंटरमध्ये महिन्याला. हा होता माझा माय फर्स्ट हा सेगमेंट. होपफुली तुम्हाला आवडला असेल. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.